मित्रांनो, आपण काल संपूर्ण अळ्या मोळवर बसल्या बघितले. आज सकाळी यांची स्थिती पाहून संपूर्ण स्ट्रेवर आपण चुना मारणार आहोत, जेणेकरून ह्या मोळ उठून लगेच सुकलेला पाला खाऊ नये यासाठी आपण चुना मारणार आहोत. चुना मारण्याची पद्धत: एक कॉटन घेऊन त्याच्यामध्ये आपण चुना टाकलेला आहे. या पद्धतीने चुना मारायचा, सर्व पाल्यावर पडील याची दक्षता घ्यावी, जेणेकरून कुठेही पाला हिरवा दिसला नको, कारण की त्या सुकलेला पाला खातील. तर अशा पद्धतीने संपूर्ण स्ट्रेवर आपण चुना मारून घेणार आहोत. चुना मारून झाल्यानंतर संध्याकाळपर्यंत मोळ काही प्रमाणात उठू शकतो. संपूर्ण पूर्णपणे मोळ उठल्यानंतरच पाला देणार आहोत. एक तर संध्याकाळी पूर्णपणे जर मोळ उठला तर पाला टाकू, नाही तर उद्या सकाळी. व्हिडिओ पूर्णपणे झाला आहे.